नमस्कार, मी Priya, Priya's Kitchen Food and Vlogs तुमचे खूप खूप स्वागत आहे. मुलांना बर्थडेच्या दिवशी असं गोड गोड surprise दिल्यावर मुलं किती खुश होतात ना. तर आज माझा छोटा मुलगा आयुषचा बर्थडे आहे, त्यासाठी मी हा आईस्क्रीम थीम केक बनवतीये आणि हा केक आपण प्रीमिक्स वापरून बनवतोय. तर इथे पहा, तुम्हाला मी दाखवतीये, हा चॉकलेट प्रीमिक्स आहे आणि हा व्हॅनिला प्रीमिक्स आहे. तर तुम्हाला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा तुम्ही तो वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, एका काचेच्या बाउलमध्ये मी आता हे मेजरिंग कप आहेत पहा, हा एक कप मी यातले 1.5 कप मी प्रीमिक्स घेतले. हा मोठा कपवाला कप आहे, मेजरिंग कप आहे ते सगळे. आणि हे आता ऑनलाईन कुठेही तुम्हाला अवेलेबल होतात. आणि हा 1/4 कप आहे, 30 ml. तर यातला अर्धा कप मी यात तेल टाकले, तुम्ही पाहू शकता 30 ml म्हणजे आपण 15 ml यात तेल टाकलेलं आहे. रिफाईंड तेल कुठल्याही ब्रँडचं तुम्ही वापरू शकता, फक्त अनफ्लेवर्ड पाहिजे. आणि हे आपण अर्धा कप पाणी टाकून छान मिक्स करून या टीनमध्ये तेल आणि थोडासा मैदा टाकून त्यात ग्रीस करून हे बॅटर आपण एक 35 मिनिट बेक करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तुम्ही पाहू शकता मीठ वगैरे काही घातलेलं नाहीये. तसंच मी याच्यावर 35 मिनिटं हा बारीक गॅसवर बेक करून घेणार आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही केक आपला छान फुलला आहे, डबल झाला आहे, आपण बॅटर टाकलं होतं त्याच्या. आता याला आपण डिमोल्ड करून घेऊया. थंड झाल्यावर डिमोल्ड करायचंय, नाहीतर केक खालून ब्रेक होऊ शकतो किंवा खाली चिटकू शकतो. तर इथे पाहू शकता आपला केक छान डिमोल्ड झालेला आहे. तर आता मी याचे 3 लेअर करणार आहेत, त्यामुळे मी सुरुवातीला कडेकडेने याला कट करून घेते आणि मग मधून आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे खालीवर आपले लेअर होत नाही, एकसारखे लेअर होतात. आणि हा घरी मला बनवायचा आहे केक, त्यामुळे मी काय वरचा लेअर वगैरे याचा काढून टाकणार नाहीये. हा पण जो वरचा लेअर आहे तो मध्ये घालणार आहोत, त्यामुळे काहीच कळून येणार नाही की थोडासा कर्व आहे म्हणून. तर याच प्रकारे मी तिन्ही पण लेअर कट करून घेते. पहा, आधी मी कडेने त्याला कट करते आणि मग मधून कट करते. असे एकसारखे आपण याचे 3 भाग करून घेतले आहेत. तर इथे पाहू शकता मी हे डार्क चॉकलेट घेतलंय. तर चॉकलेट केक म्हटल्यावर त्यात चॉकलेट तर येणारच, आणि मुलं म्हटल्यावर मुलांना चॉकलेट केकच खूप आवडतो, माझ्या काय आणि तुमच्या काय सर्वांनाच. तर इथे मी एक बार कट करून घेतलाय पहा. कट करून घेतल्याने काय होतं, लवकर मेल्ट होतं चॉकलेट. आता हे मी मेजरिंग कपचा सर्वात मोठा कप घेतलाय, एक कप भरून मी चॉकलेट घेतले पहा इथे. आणि तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. आता याला आपण डबल बॉयलर करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये पाणी खाली ठेवायचं, त्याच्यावर चाळणी किंवा काही ठेवायचं आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं. आता यात व्हिपिंग क्रीम आहेत, कुठल्याही ब्रँडच्या तुम्ही घेऊ शकता. मी आता एक आणले, माझ्याकडे ही जी आहे ती आधीची होती, त्यामुळे दोन वेगवेगळ्या ब्रँडच्या आहेत माझ्याकडे या. आता इथे तुम्ही पाहू शकता 0.75 कप मी क्रीम घेतली, व्हिपिंग क्रीम आहे ही.
1 कप चॉकलेटला आपण 0.75 कप व्हिपिंग क्रीम घेतली. इथे मी गनाश बनवून घेते चॉकलेटचं मध्ये लेअरला आपल्याला टाकण्यासाठी. आता इथे पाहू शकता डबल बॉयलरसाठी मी खाली पातेलं ठेवलंय, त्यात पाणी ठेवलंय, वर चाळण ठेवली आहे आणि त्याच्यावर आपण जे चॉकलेट आणि क्रीम ठेवलं होतं ते मेल्टिंगसाठी बघा आता छान मेल्ट झालंय आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. आता इथे मी आपले बटाटे छिलतो आपण, त्याने हे थोडे पातळ पातळ चॉकलेटचे स्लाइस करून घेतले आणि याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचे. आता हे वर रूम टेम्परेचरला होतं त्यामुळे थोडं मेल्ट झाले, ते कडक होईल मग. आता इथे मी थंड दूध घेतले फ्रीजमधलं आणि त्यात 1.5 चम्मच साखर टाकली आहे आपल्या स्पॉन्जला टाकण्यासाठी. इथे पहा तुम्ही, मी व्हिपिंग क्रीमसाठी 1 कप आणि अजून थोडीशी म्हणजे 1.5 कप मी व्हिपिंग क्रीम घेतली आहे क्रीम फेटण्यासाठी. आणि आता मी याला या बीटरनी छान फेटून घेते. आणि हो बीटर तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, फक्त 700 वॅटच्या पुढचं पाहिजे. आता हे माझ्याकडे बोरोसिलचं आहे आणि सुरुवातीला हे आपल्याला मी पाहिलं तुम्ही 3 टेम्परेचर आहे, 4 वर घेतलेलं नाहीये. सुरुवातीला जेव्हा आपली क्रीम थोडीशी डबल होत नाही तेव्हा आपला स्पीड नाही वाढवायचा आणि जेव्हा डबल होईल तेव्हा आपल्याला 4th वर न्यायचंय. आता इथे पाहू शकता तुम्ही माझी क्रीम खाली पडत नाहीये, मी तुम्हाला बाउल उलटा करून दाखवलंय तरी याचा अर्थ आपली क्रीम छान झाली आहे. आणि हे चॉकलेट मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याला थोडंसं हाताने भुगा करून घेतलंय कारण ते फ्रीजमध्ये आता कडक झालंय. आता इथे स्पॉन्जवर आपण जे साखर आणि दुधाचं मिश्रण केलं होतं ते मी टाकून घेतेय आणि त्याच्यावर ही व्हिपिंग क्रीम लावून घेतेय. आणि साखर आणि दुधाचं मिश्रण हे आपल्याला परत मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं होतं कारण ते थंडच पाहिजे, आपण आईस केक बनवतोय. आणि आजचा जो केक आहे तो मी आईस्क्रीम थीमचा बनवतेय. तुम्ही कुठल्याही थीमचा बनवू शकता किंवा कुठलीही डिझाईन काढू शकता. सगळ्या केकची प्रोसेस हीच असते. आता इथे मी आपलं जे गनाश होतं ते मध्ये टाकून घेतलंय, ते थंड झालंय पूर्ण आणि त्याच्यावर थोडंसं चॉकलेट मी स्प्रेड केलंय. आणि वरची जी लेअर आहे आता ही सगळ्या केकची सगळ्यात वरची लेअर मी मध्ये घातली पहा, त्याला थोडंसं हलक्या हाताने खाली प्रेस केलंय आणि मग परत मी त्याच्यावर दूध घालतीये. कोणी कोणी शुगर सिरप पण घालतं, पण चॉकलेट केकला दुधाने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला जर दूध नसेल आवडत तर तुम्ही शुगर सिरप पण घालू शकता. याच्यावर सेम आपण तीच प्रोसेस करतोय, क्रीम लावून घेतोय, त्याच्यावर आपण गनाश लावणार आहे आणि क्रीम सगळीकडे आपण एकसारखी लावतोय. आणि हा जो स्पॅच्युला आहे छोटावाला स्पॅच्युला आहे पहा. आणि तुम्हाला जर मैद्याचा केक पाहायचा असेल तर तोही मी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा, मी त्याचीही रेसिपी सांगेल. पण काय होतं नवीन करणाऱ्यांना मैद्याचा केक जर केला अचानकपणे तर तो म्हणजे खराब होण्याची किंवा खाली बसण्याची शक्यता असते. तर त्यामुळे ही खूप छान ऑप्शन आहे तुमच्यासाठी प्रीमिक्स आणायचं. आता हे कुठेही केकचं सामान अवेलेबल होतं आपल्याला.
झटकीपट म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला वेळ नसेल, पटकन करायचं असेल त्या दिवशी तुम्ही हे ऑप्शन वापरू शकता. तर इथे परत आपण गनाश टाकलंय, त्याच्यावर चॉकलेटचे मी हे टाकलेले स्प्रिंकल्स आणि परत ही आपली सगळ्यात खालची जी केकची लेअर होती ती मी वरती घेतली आहे पहा. आणि त्याच्यावर परत आपण हे दुधाचं मिश्रण टाकतोय. याने काय होतं, आपला जो केक आहे तो ड्राय होत नाही, स्पंज आपला छान थोडासा ओलसर राहतो. तर आता परत मी वरून क्रीम टाकले, याच्यावर आपल्याला गनाश टाकायचं नाहीये. आता हे पूर्ण आपण आयसिंग करून घेणार आहोत केकला, कारण बाहेरून आपण जे बेकरीतून केक आणतो ना त्याची टेस्ट तुम्ही पहा आणि या घरचे केकची एकदा टेस्ट तुम्ही करून पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. कारण मी जेव्हापासून केक बनवायला लागली आहे तेव्हापासून माझे मुलं बाहेरचे केक खात नाहीयेत, आम्ही घरीच केक बनवते मी. म्हणजे बर्थडेला, प्रत्येकाच्या बर्थडेला आमच्या घरीच केक मी बनवत असते. खूप छान लागतो घरी बनवलेला, कारण आपण सगळं फ्रेश सामान वापरतो. बेकरीमध्ये त्याची काही गॅरंटी नसते, कधीचं सामान वापरलेलं असतं ते. तर इथे पाहू शकता मी जी माझी सगळी क्रीमला केकला लावून झाली आहे आणि ही क्रीम जी राहिली आहे त्याला मी इथे पाहू शकता तुम्ही स्टेपलर करून फ्रीजरमध्ये वरती ठेवून देणार आहे. स्टेपलर केल्यानंतर हे बिलकुल लीक होत नाही. याला वर डीप फ्रीजरमध्ये आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. तुम्ही हे महिना 2 महिने वापरू शकता क्रीम, ह्याला काहीही होत नाही. फक्त वापरायच्या आधी 2-3 तास बाहेर काढून ठेवायचं. आता हे मी कोन घेतलेत पहा आईस्क्रीमचे, हे शुगरवाले कोन आहेत, यात ऑरेंजवाले पण मिळतात, पण हे शुगरवाले छान लागतात खायला आणि हे कटही होतात, थोडे चांगल्या क्वालिटीचे असतात. तर हे मी हाफ हाफ कट करून घेतेय, कारण तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल माझा आईस्क्रीम थीमचा केक बनवतेय मी आज माझ्या छोट्या मुलासाठी. तर याला मी सर्वांना असंच अर्धा अर्ध कट करून घेते. वरची साईड ती कट म्हणजे मुलं खाऊन टाकतात ते, त्याचं काही काळजी नाहीये. तुम्ही हे असं अर्धी साईड आपल्याला व्यवस्थित फक्त मिळाली पाहिजे आणि आपल्या ज्या केकची हाईट आहे त्यानुसार खालून त्याला कट करून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता मी आतून पण या कोनला गनाश लावून घेते, कारण ज्याची टेस्ट छान लागेल. आणि हे गनाश लावल्यानंतर आपल्याला थोडा वेळ फ्रीजमध्येही चॉकलेट सेट होण्यासाठी ठेवायचे. एक 10-15 मिनिटांमध्ये हे चॉकलेट सेट होतं. तर मी असे सगळ्याला लावून घेते आणि फ्रीजमध्ये एक 10-15 मिनिटं याला ठेवून देते. तर इथे पाहू शकता मी फ्रीजमध्ये हे ठेवले होते आणि हे असे अशा प्रकारे सगळे लावून घेतलेले आहेत. आता इथे मी वरच्या क्रीमसाठी कलर्स घेतले आहेत, एक ग्रीन, पर्पल आहे आणि पिंक पण आहे आणि एक थोडंसं आपण चॉकलेटी करणार आहोत तर ते आपण गनाश थोडं क्रीममध्ये मिक्स करून चॉकलेटी कलर तयार होतो. तर इथे मी थोडी थोडी क्रीम घेते, त्यात थोडा कलर एक 2 थेंब कलर टाकायचा आणि छान मिक्स करून आपल्याला वरचे जे आपण आईस्क्रीम कोन भरणार आहोत त्यासाठी ही क्रीम आपल्याला थोडी थोडी घेऊन बनवायची आहे, कारण कोनला वरती खूप क्रीम लागत नाही, तर हे थोडं थोडंच बनवायचंय, परत वाया जातात हे कलर टाकलेले. तर इथे पाहू शकता मी एकदम थोडी थोडी क्रीम घेतली आहे.
त्याला छान फेटून घ्यायचं. अशाच प्रकारे सगळे आपल्याला कलर जे आहेत ते अशाच प्रकारे एक दोन दोन थेंब टाकून फेटून घ्यायचे आहेत आणि मग ते कोन भरून घ्यायचे. तर इथे पाहू शकता मी नोझलमध्ये हे नोझल वापरलंय फ्लॉवरचं आणि त्याच्यामध्ये वरती पायपिंग बॅगमध्ये हे भरून घेतली क्रीम आणि याने हे असे खूप अवघड नाहीये, फक्त आपल्याला गोल गोल फिरवायचंय, खूप वेगळी डिझाईन वगैरे काहीच नाहीये. मी सगळ्या कलरचे असेच करून घेतलेत पहा इथे. माझा व्हिडिओ खूप लांब झाला असता त्यामुळे मी थोडंसं तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवलंय. आता हे स्प्रिंकलर आहेत पहा वेगवेगळ्या मल्टी कलरचे, हे खूप प्रकारचे बाजारात मिळतात, तुम्ही कुठलेही वापरू शकतात. तर मी हे वापरले, हे आपण याच्यावर टाकून घेऊया, थोडे छान दिसतात. आणि हे इथे पाहू शकता मी गनाश भरून घेतलं एका पायपिंग बॅगमध्ये नाव टाकण्यासाठी आणि ते आपण जसं मेहंदीचा कोन बनवतो तसंच केलंय आणि छोटंसं होल केलंय त्याला आणि त्याने मी नाव टाकते पहा माझ्या मुलाचं. तर तयार झालाय पहा आपला केक. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता संध्याकाळी बर्थडे झाल्यानंतर मी तुम्हाला केक दाखवतेय, तर किती छान लेयर्स आलेत आपल्या केकला. आणि इथे माझ्या मुलाला स्कूलमधून त्याच्या फ्रेंड्सनी गिफ्ट दिले होते, ती छोटीशी क्लिप ॲड केली आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.